कमी नाही, त्याच्यावर चप्पल घालून नाही जायची. आणि इकडे आदरणीय पोपटरावजी पवार साहेब यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. ओम खर्से हातवर कर जरा, धनंजय खर्सेंचा चिरंजीव पवार साहेब आपल्या शेजारच्या गावचा आणि युवराजी पटरेंकर सराव करतो पारनेरला आणि अर्जुन पवार अण्णापूरचा पहिला. आता याच्यात अमाऊंट याच्यात 11,000 रुपये इनामावरती कुस्ती लागते.
ओ सरका.
आणि पुढची कुस्ती लावण्यासाठी रमेश पठारे, रमेश मापारी आणि भीमा पोटे आणि राहुल मापारी यांनी, राहुल गाजरे, आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी या.
अय सरका.
ओम ढवळे अमृत गोडके पहिला पुकार. चला पंचांच्या हाताला मेजर
पैलवान चंदू खावरे यांचं या ठिकाणी आगमन झालेले, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
लक्ष्मणरावजी मेजर ही कुस्ती घ्या तुमच्या हाताला चला. आणि तिसरी एक कुस्ती, या तीन संपले की मुलींच्या कुस्त्या सगळ्या कुस्त्या होतील, नोंद घ्या. धनश्री नवतर पूजा साठे. ओ ओ ओ ओम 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 मध्ये घे, हात घ्या. कुस्ती सुरू होते. ओम ढवळे वडगावचा विरुद्ध अमृत गोडके सारोळ्याचा. ओ भाग महिला पैलवान तयारी करून चला. धनश्री नवतर विरुद्ध पूजा साठे, सायली बरकड विरुद्ध वैष्णवी भोसले, गायत्री खामकर विरुद्ध समीक्षा ठोणगे, गौरी शिंदे विरुद्ध गौरी जाधव. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये अमृत का अमृत गोडके सारोळाचा पहिला विष्णुपंत खोशेंचा बट्टा विजयी.
पंच.
ओम खरसे अर्जुन पवार कुस्ती करा. ओम पवार कुस्ती करा दोघं पण. पंच उभे राहिले, तुम्ही पंचाला सूचना करू नका, तुम्ही कुस्ती करत राहा. धनाश्री नवतर पूजा साठे पहिला पुकार. आता बारकाली गावातली कपडे काढून येऊ नका. युवा महाराष्ट्र केसरी पहिला विष्णुपंत खोशेंचा बट्टा विजय झाला. सुजल गुंड बाबुर्डीचा पहिला, बरोबर का रे? धनश्री नवतर पूजा साठे आलेत का? धनश्री पूजा
आणि पुढच्या कुस्त्या लावायसाठी ज्या मान्यवरांचा उल्लेख केलेला आहे त्यांनी आखाड्यात या.
आमिर शेख नका करू. मेजर त्यांना 100 100 सगळ्यांना देऊन टाका आणि कपडे घालायला लावा, खरंच सांगतो. सुमित कदम, आमिर शेख,
आणि धायगुडे आपण अतिशय उत्कृष्ट पद्धतीने नियोजन करतायत म्हणून सरपंच शिंगभाऊ मापारे यांच्याकडून आपल्याला खास बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे. आपलं अभिनंदन.
धन्यवाद. जयसिंगभाऊ मापारी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.
सुमित कदम, आमिर शेख, धनश्री नवतर, पूजा साठे, दुसरा पुकार. भोसले, सायली वरकडे, चला आखाड्यावरती या. वैष्णवी भोसले, सायली बरकडे. वैष्णवी आलेली इकडं. सायली बरकडे, सायली बरकडे.
चला रमेश
हॉस्टेलला सगळ्यात नाव पुढं हॉस्टेल हॉस्टेलला.
मुलींची कुस्ती तुमच्या हस्ते लावली जाणार आहे.
सायली बरकडे तिकडे आली आखाड्यावरती. 40 नंबर पर्यंत मुलांच्या कुस्त्या संपलेल्या आहेत. महिला पैलवानांच्या कुस्त्या झाल्यानंतर पुन्हा 20 नंबर पर्यंत सर्व पैलवान तयार राहा. सुमित कदम, आमिर शेख, सार्थक जाधव, पृथ्वीराज होळकर, असलाम शेख, शेख संस्कार भोसले, श्रावण धुमाळ, ओम बोर्डे, सायली बरकडे हातवरकार. याच पारनेर तालुक्यामधली वडगाव सावताची आता लोणीला सराव करते इंदापूर जवळ. आणि वैष्णवी भोसले सारोळ्याची एक विष्णुपंत खोशेंची शिष्य आहे तर दुसरी अमोल तोरवेंची शिष्य आहे. आणि दोन्ही मुली ह्या मुलांबरोबर दररोज तालमीमध्ये लढती करतात. थांबा रे दोघं जण, सायली वैष्णवी थांबा, पाहुण्यांना बसू द्या. हा कुस्ती बघा जरा, बाहेरून कुणीच निर्णय देऊ नका. पंच त्यासाठीच आपण तिघ जण ठेवलेत, विलास भाऊ आहेत, लक्ष्मण भाऊ आहेत, तिकडं संतोष भाऊ आहेत. एक काळ त्यांनी गाजवलेला आहे. बोला.
फक्त ही मक्तेदारी मुलांची न राहत, आता मुली कुस्त्या करतायत जबरदस्त.
धनश्री नवतर, हॅलो, धनश्री नव, हॅलो, हॅलो, हॅलो.